नमस्कार सगळ्यांना, हॅपी नवरात्र. नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा सर्वांना. आणि आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. आणि तर माझी इच्छा खूप होती की घट बसवायचा, पण छोटं बाळ आहे. माझी आई आणि माझे अहो नाही म्हणाले की स्वानंदी जाईल आणि त्याला हात लावेल किंवा हलवूनच टाकेल, असं काही होऊ शकत होतं, म्हणून मी काही ते रिस्क घेतली नाही. पण दिवा मात्र लावायचा विचार केलेला आहे मी. तर आता दिवा वगैरे लावून घेते. तसं तर माझं सगळं काही झालेली आहे पूजा वगैरे, पण शूट केलेलं आहे, तर याच्यानंतर लावते मी ती क्लिप. तर खूप छान आज पांढरा <laughs> रंग आहे, तर पूर्ण व्हाईट व्हाईट घातलेला आहे मस्तपैकी खालपर्यंत. तर असं काही नाही माझं की पूर्ण रंग वगैरे फॉलो करते, एवढे रंग तर माझ्याकडे आहे पण नाही, पण आज होता नेमका पांढरा कलर आणि ड्रेस पण होता म्हणून घातला. तर चला आता देवपूजा कशी केली आणि पूर्ण दिवा वगैरे कसा लावला ते बघून घ्या. नवरात्री लागायच्या आधी तर मी खूप विचार केला होता की घट वगैरे मांडायचा, पण ते काही सगळं शक्य झालं नाही, कारण की स्वानंदी आहे आणि जर घट वगैरे मांडला तर स्वानंदी त्याला हात लावू शकते किंवा तो हलवू शकते, तर अशी भीती होती. तर मी ठरवलं की अखंड दिवाच लावायचा आणि त्यासाठीच मग जो खाली देव होते माझे खालच्या कप्प्यामध्ये, तर मला वरच्या कप्प्यामध्ये ते सेट करावे लागले, कारण की मग खाली पण स्वानंदी हात लावत राहते आणि अखंड दिवा म्हटल्यानंतर मग त्याला पण हात वगैरे लागला नाही पाहिजे ना बाळाचा, म्हणून ते वरतीच शिफ्ट केलं सगळंचं सगळं आणि मस्तपैकी पूजा करून घेतली. मी असं ऐकलं होतं की नवरात्रीची जी पूजा मांडतो आपण ती पहाटे 4 वाजता उठून मांडायची असते, तर ते काही मला शक्य झालं नाही. पण माझ्या स्वानंदीने मात्र मला 6 वाजता सकाळी उठवून दिलं होतं आणि ती तर 6च्या आधी उठली होती माझी स्वानंदी. तर मी 6 वाजता उठून साधारणतः सकाळी 8च्या दरम्यान माझी पूजा झाली होती. पटापट कामं वगैरे आटपून आणि स्वानंदीला बघून पण, स्वानंदीला पहाटे उठते आणि मग खूप चिडचिड करते, तरी मी तिला सांभाळून सांभाळून छान पूजा करून घेतली. आणि नेमकी पूजेच्या टायमालाच माझी स्वानंदीला झोप आली होती, तर तिला परत झोपून दिलं मग 8-8:30च्या दरम्यान आणि मग पूजा करून घेतली. माझ्या स्वानंदीची सगळी तयारी झाली, तिला व्हाईट ड्रेस वगैरे पण घातला, पण तिला इतकी झोप आली होती की ती झोपून गेली. बघा.
एकदम गाढ झोपली आहे आणि एवढी पहाटे उठते ना, काहीच आवश्यकता नसते उठायची, खूपच पहाटे उठते. स्वानंदीने मग 1-1.5 तास चांगली झोप घेऊन घेतली आणि नंतर उठल्यानंतर तिचं मस्तपैकी कन्यापूजन करून घेतलं आम्ही दोघांनी. एवढं मोठं नवरात्रीचा उत्सव होता आणि कन्यापूजनसाठी कितीतरी लोक मुलींना शोधतात छोट्या छोट्या, आणि माझ्या घरात एवढी छान छोटीशी कन्या होती तर का नाही पूजा करायची असा विचार केला आणि मस्तपैकी दोघांनी मिळून पूजा करून घेतली. तसे तर तिचे बाबा दररोज स्वानंदीची पूजा वगैरे पाया वगैरे पडतात, पण मी असं दररोज काही करत नाही, तर दोघं मिळून केलं तर खूप म्हणजे वेगळी फिलिंग होती माझी आज. स्वानंदीला पण खूप वेगळं वाटत होतं, अशी ब्लश करत होती ते सगळं काही बघून की एवढी सेवा चालू आहे आपली, तर खूपच छान वाटलं तिला पण. आणि नंतर तिची पूजा वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही संध्याकाळच्या पहारी वाघामाता संस्थान आहे परतवाड्यामध्ये, तिथे गेलो दर्शनासाठी आणि तिथून दर्शन वगैरे करून आलो. तिथे भरपूर मोठी यात्रा भरली होती आणि गरबा पण चालू होता. इतका छान गरबा खेळणं चालू होता ना, भरपूर मोठा. फक्त गर्दीच खूप होती, इतकी गर्दी की पाय ठेवायलासुद्धा जागा नव्हती, भयानक गर्दी होती. आणि तिथे स्वानंदी मॅडमला माझ्या अजिबात तो गरबा बघण्यात इंटरेस्ट नव्हता, कारण एवढी मोठी यात्रा भरली होती आणि त्याच्यामध्ये तिला तो गरबा बघण्यात काहीच इंटरेस्ट नव्हता तिला, फक्त यात्रेमध्ये फिरायचं होतं आणि फक्त राडा करायचा होता. भरपूर मोठी यात्रा होती आणि भरपूर खेळणी वगैरे होती तिथे, जसं की लहान मुलांच्या अशा गाड्या, आणखी भरपूर काही होतं. आणि माझ्या स्वानंदीने एकही असं खेळणं सोडलं नाही ज्याच्यामध्ये माझी स्वानंदी खेळली नाही. सगळे खेळणे खेळली ती आणि तिला 5-10 मिनिट ती एका खेळण्यामध्ये राहत होती आणि त्याच्यानंतर तिचं मन भरलं की तिला दुसऱ्या याच्यामध्ये जायचं होतं. इतकी ती दमली होती आणि तिचे बाबा पण खूप दमले होते, कारण तिच्या मागेच होते ते सतत. खूपच दमून टाकलं होतं तिने आणि साधारणतः 2-3 तास तिचं तेच चालू होतं की खेळणं खेळणं. यात्रेमधली नवलाची गोष्ट म्हणजे तिथे 2 टेडी आले होते छान मस्त मेकओव्हर करून आणि स्वानंदीने ते फर्स्ट टाईम बघितले. स्वानंदीला तर त्यांनी उचलूनच धरलं होतं. त्यांच्यासोबत पण तिने खूप एन्जॉय केलं. नंतर आम्ही घरी यायला निघालो आणि येत्या वेळी मस्तपैकी केक घेऊन आलो, कारण आता स्वानंदीला बरं काही समजायला लागलेलं आहे. ती मोबाईलमध्ये इकडे तिकडे बघते ना कोणाकोणाचे बड्डे, तर तिला पण बड्डे साजरा करायचा होता. 2 महिने बाकी आहेत अजून बड्डेला, पण तिला बड्डे साजरा करायचा. घरी आल्यानंतर मग तिचा बड्डे वगैरे साजरा केला आणि अशा प्रकारे आमचा नवरात्रीचा पहिला दिवस पार पडला. खूप एन्जॉय केलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि तुम्हालाही व्लॉग कसा वाटला कळवा आम्हाला.